उपस्थित बंधू आणि भगिनी, व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर, कारण की वेळ खूप कमी, साहेब आत्ता मंचरच्या सभेवरून इथं पुढच्या 10 मिनिटांमध्ये पोहोचत आहेत. आम्ही प्रत्येकजण फक्त 2-2 मिनिटं या ठिकाणी आमचं मनोगत व्यक्त करणार आहेत. उपस्थित मतदार बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण सर्वजण ह्या महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्यासाठी, ह्या खेड तालुक्याचा विकास करण्यासाठी, खेड तालुक्यामध्ये बदल घडवण्यासाठी आपण त्याचे सर्वजण साक्षीदार होणार आहोत आणि त्या साक्षीदाराच्या रूपाने आपण आज या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतो. खरं तर निश्चितप्रमाणे ही निवडणूक आपणा सर्वांची अटीतटीची निवडणूक नसून ही निवडणूक आता एकतर्फी झालेली आहे. ज्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्या दिवशी 4 तारखेला ह्या खेड तालुक्यामध्ये माघार झाली आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थानं प्रत्येक गावामध्ये भंडार उधळला गेला आणि आपला विजय निश्चित झाला. परंतु समोरची धनशक्ती आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी करून जातात, परंतु आपण एक सामान्य माणूस आज ह्या राजकारणामध्ये पदार्पण गेल्या कित्येक वर्षापासून केलेलं आहे आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित राहिलात. निश्चितप्रमाणे या तालुक्यामध्ये बदल घडणार आहेत. खरं तर महोदय, विद्यमान आमदारांनी साहेबांच्या वरती गेलेली जी टीका आहे ती प्रत्येक खेड तालुक्यातील कुठल्याही माणसाला ती पटलेली नाही आहे. कारण की ज्या वेळेस पक्ष फुटला, साहेबांच्या बरोबर 50 आमदार निघून गेले, बाकीच्या अजितदादाबरोबर 50 आमदार गेले, 4 ते 6 आमदार फक्त साहेबांबरोबर राहिले आणि गेल्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये कोणी प्रतिक्रिया दिली नाही. ह्या एकट्या विद्यमान आमदारांनी साहेबांच्या विरोधात प्रतिक्रिया दिली आणि ती देत असताना आपण काहीतरी विचार केला गेला पाहिजे की आपण कुणामुळं आज ह्या तालुक्याचं गेले 15 वर्षापासून प्रतिनिधित्व करत आहोत. आपण खरोखर या गोष्टीचे आम्हाला आश्चर्य वाटतं, ज्या साहेबांनी तुम्हाला आज एवढं मोठं केलं आणि त्याच साहेबांवरती तुम्ही चिखलफेक करतात. आणि गेल्या 3-4 दिवसापूर्वी सदाभाऊ खोत नावाचा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने साहेबांच्या विषयी काही आरोप केले आणि त्याचं खंडन करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी यांनी मुलाखत घेतली. म्हणजे निश्चितप्रमाणे तुमचा स्वभाव आम्हाला कळत नाही आहे. तुमचा स्वभाव जर जनतेला आता कळायचा असेल तर निश्चितप्रमाणे 20 तारखेला तुमचा स्वभाव जनता ही दाखवून देईल आणि ह्या तालुक्यामध्ये बदल घडेल. खरं तर या तालुक्यामध्ये अनेक समस्या आपल्याला पाहावयास मिळतात. परंतु ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत याच्यामध्ये मी आता वेळ घालवणार नाही आहे, कारण की बाकीच्या वक्त्यांना बोलायचे आहेत. म्हणून आलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं, तरुण सहकाऱ्यांचं, महिला भगिनींचं मनापासून स्वागत करतो. येणाऱ्या 20 तारखेला आपण मशाल चिन्हाच्या समोर बटन दाबून बाबाजीशेठ काळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. महाविकास आघाडीचं निश्चितप्रमाणे सरकार आल्याशिवाय राहणार नाही, असे मी आपणासमोर ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.